नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण शिळ्या चपात्यांपासून झटपट होणारा नाश्ता बनवणार आहोत. तो नाश्ता अगदी पौष्टिक आणि अगदी झटपट दहा मिनिटात होतो. मस्त छान कुरकुरीत असे कटलेट्स बनवणार आहोत. एकदा नक्कीच ट्राय करा. शिळ्या चपात्या उरलेल्या असतील तर त्यापासून आपण हा नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तीन चपात्या घेतल्या होत्या. माझ्या चपात्या या सकाळच्या होत्या म्हणून मी ही रेसिपी रात्री बनवलेली आहे. या चपातींना आपल्याला बारीक करून मिक्सरमध्ये अगदी बारीक अशा दळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मी मिक्सर जारमध्ये या चपात्या टाकून अगदी बारीक पेस्टसारखी चपाती दळून घेतलेली आहे. अगदी बारीक चपाती आहे, बिलकुलच जाड नाही. आता आपल्याला बारीक केलेली चपाती एका भांड्यात काढून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये मी या सगळ्या चपात्यांना अशा पद्धतीने बारीक करून काढून घेतलेले आहे. हे सगळे सारण काढल्यानंतर यामध्ये आता आपल्याला बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत. त्यात आपल्याला एक टोमॅटो घेतलेला आहे, एक ढोबळी मिरची घेतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि गाजर घेतलेले आहे. हे आपल्याला सगळं या चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे असे अवेलेबल नसेल तर तुम्ही चाकूच्या सहाय्याने पण बारीक करू शकतात आणि हे एकदमच स्वस्तात मीशोवर अवेलेबल आहे, तुम्ही खरेदी पण करू शकता. मी हे खरेदी केलेले आहे. यात मी ह्या पद्धतीने बारीक केलेले आहे. तुम्ही बघू शकता सगळं अगदी मस्त बारीक झालेले आहे. गाजर जास्त बारीक झाले नाहीत म्हणून मी चाकूच्या साहाय्याने कट करून घेतले होते. हे सगळं सारण आपल्याला या चपात्यांमध्ये टाकून घ्यायचे आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला यात आता दोन चमचे दही घालून घ्यायचे आहे. दहीने असा मस्त छान आंबटपणा येतो आणि कटलेट्स मस्त लागतात. त्यानंतर आपल्याला एक चमचा चाट मसाला घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा मिरेपूड घालायची आहे आणि छान कलर यावा म्हणून एक दीड चमचा आपल्याला काश्मीरी लाल मिरची घालायची आहे. त्यानंतर दोन चमचे आपल्याला यात जिरे घालून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन मोठे चमचे तीळ घालून घ्यायचे आहे. तीळ जरा जास्तीचीच घालावी म्हणजे छान कटलेट्स दिसतात पण आणि खायलाही चविष्ट लागतात. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि भरपूर प्रमाणात अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीरने तर टेस्ट खूपच छान येते म्हणून भरपूर प्रमाणात घालावी. त्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्हाला वाटलं तर यात आपण थोडं पाणीही घालू शकतो किंवा दही जर तुम्हाला जास्त घालू वाटले तर जास्त दही घातल्याने पण हे एकदम नरम होऊन जाते. माझी दही खूपच आंबट होती म्हणून मी एक दीडच चमचा घातली, तुम्ही जास्त वापरही करू शकता. त्यानंतर आपल्याला यात थोडेसे पाणी घालायचे आहे. हे माझे थोडे कडक होते म्हणून मी यात थोडे पाणी घातलेले आहे. तुम्ही दह्याचा वापर पुरेपूर करू शकता. त्यानंतर मी हे सगळं थोडे पाणी घालून एकजीव करून घेतलेले आहे. पाणी मला फक्त अर्धा कप लागले होते.
हे बघा, आपला डो मस्त छान तयार झालेला आहे. याच्या आपल्याला छोटे छोटे हातावर बसतील असे कटलेट्स तयार करून घ्यायचे आहे. हाताला चिपकावे नाही म्हणून आपल्याला तळ हाताला तेल लावून घ्यायचे आहे आणि असे छोटे गोळे घेऊन आपल्याला एक लाडू तयार करून त्याला थोडंसं चपटं करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मस्त छान असे कटलेट्स आपले तयार होत आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या डोचे कटलेट्स बनवून घ्यायचे आहे. हे कटलेट्स इतके पौष्टिक आहेत की लहान मुलांनाही सहज खायला देऊ शकतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूपच आवडतात. माझ्या लहान बाळाला देखील हे कटलेट्स खूपच आवडले. त्याचं तर हे रात्रीचं जेवणच झालं होतं. तुम्हीही अशा प्रकारच्या चपात्या फेकून न देता छान अशी रेसिपी तयार करू शकता. मस्त छान असे गोल गोल कटलेट्स तयार करून घ्यायचे आणि आपल्याला हे मंद आचेवर मस्त फक्त खरपूस असे शालो फ्राय करून घ्यायचे आहे. आपल्याला हे कटलेट्स तया तळायचे नाहीत. जर तुम्हाला तळायचे असतील तर तुम्ही तळू पण शकता, पण लहान मुलांच्या हिशोबाने जर शालो फ्राय केले तर अगदीच छान. हे बघा, सगळे कटलेट्स मी रेडी करून घेतले आणि त्यानंतर एका पॅनमध्ये मी हे मंद आचेवर छान असे शालो फ्राय करून घेतले. थोडे तेल टाकून आपल्याला परतून हे व्यवस्थित आतून खरपूस व्हावेत असे शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. एक पाच मिनटं जर झाकून ठेवले तर ते आतूनही छान खरपूस भाजले जातात. हे बघा, आता आपल्याला हे उलटे करून घ्यायचे आहे, म्हणजे दोन्ही साईडने ते व्यवस्थित भाजले जातील. अशाच पद्धतीने तुम्ही सगळे कटलेट्स मस्त थोडे थोडे तेल घालून शालो फ्राय करून घ्या. कटलेट्स हे मंद आचेवरच फ्राय करायचे. गॅसचा फ्लेम जर हाय केला तर ते जळू शकतात, म्हणून आपल्याला लो फ्लेमवरच छान मस्त आतून खरपूस होऊस तर दोघं साईडने भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले कटलेट्स मस्त दोन्ही साईडने भाजून रेडी झालेले आहेत. ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. तुम्ही अशाच पद्धतीने सगळे कटलेट्स मस्त शालो फ्राय करू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे कटलेट्स फ्राय करून घ्यायचे आहे. ही रेसिपी अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे. सगळेच इन्ग्रेडियंट्स घरात अवेलेबल असतात. तुम्ही अशी रेसिपी नक्कीच बनवू शकता आणि सगळ्यांनाही खूप आवडेल. लहान मुलं तर अगदी आवडीने खातील आणि चपात्या वायाही जाणार नाही. कसं असतं, काही लोकांना शिळी चपाती आवडत नाही म्हणून ती वाया जाते. फेकण्यापेक्षा तर बरंच आहे ना की आपण अशी रेसिपी बनवू शकतो आणि सगळे आवडीने खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता अगदी पटकन तुटते आहे. मस्त खरपूस असे आपले शिळ्या चपातीचे कटलेट्स झालेले होते. दहीमुळे तर मस्त आंबटपणा आला होता आणि चाट मसाल्याने सुद्धा चविष्ट झाले होते. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. झटपट होणारी आहे, सगळ्यांना खूपच आवडेल. शिळ्या चपात्या वाया न घालवता आपण अशा पद्धतीची रेसिपी केली तर सगळ्यांना खूपच आवडेल. नक्कीच ट्राय करा.